Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की या पाच लोकांना कधीही तुमच्या घरातून रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका, नाहीतर घोर पाप लागेल. तर जाणून घेऊया काय आहे तर ते पाच लोक कोणते आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्व धर्मांमध्ये दानाला अत्यंत महत्त्व मानले गेले आहे. ही केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर धार्मिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्याच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे उचित असल्याचे सांगितले आहे. दान हे मोठे पुण्य आहे मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीची अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. धार्मिक स्थळांवर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासूनच माहीत आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्याशी रिकाम्या हाताने परतणे हानिकारकही ठरू शकतो. शास्त्रानुसार चार लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवात बदलते. घरात येणाऱ्याला आनंदात काही दोष आहे का हे आपण आज जाणून घेऊया. पहिली व्यक्ती आहे किन्नर. जर एखाद्या क्षण म्हणजेच किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक करू नका. असे मानले जाते की नपुसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधाचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुसकन हे बुध ग्रहांचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्याचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुसकांना अपमान करू नये. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापरही करू नका. अशीही एक धार्मिक मान्यता आहे की जर यांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू दान केली तर ती खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धीही येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुध ग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जाऊ लागतात. बुध हा भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केलेच पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाच्या कोणत्याही वस्तू दान करा. दुसरी व्यक्ती आहे ती संत महात्मा. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेनेच वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आदरही करा, पण आदराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वादही घ्या.
असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्याच्या जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काहीही येत नाही. त्यामुळे संत महात्म्याला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका. तिसरी व्यक्ती आहे अपंग व्यक्ती. एखाद्या अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केलीच पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. याचे दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळला येतो. कुंडलीत शनी दोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे. पण कधी कधी असंही होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असे काही अजूनही जीवनातील दुःख त्रास कमी होण्यासाठी चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत आहात की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्याला मदत करा. त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. यामुळेच हे लोक दारातून रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत. चौथी व्यक्ती आहे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ नये. पैसे नसल्यास अन्न किंवा त्याला देण्याजोगे वस्तू देखील तुम्ही दान केल्या जाऊ शकतात. दारात किंवा कोठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येते. पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या, त्यांना हाकलून देणे, फटकारणे अजिबात योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असेही मानले जाते. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा तुम्ही ते करू शकता, नसाल तर ईश्वराची क्षमा मागा. पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे घरचीच मुलगी. घरातील मुलगी सासरहून आली तर तिचा अपमान कधीही करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे करा. तिला कधीही निराश करू नका. तिचे मनही दुखू दुखवू नका आणि असेही करू नका की तिचे मन दुखेल. त्यामुळे तुमच्या घराची लक्ष्मीही तुमच्यावर रागवते आणि निघूनही जाते. म्हणून घरातील मुलीला कधीही अपमान करू नका. यामुळे घरातील सुख समृद्धीही कायमची निघून जाते. त्याचबरोबर घरातल्या चाही कधी अपमान करू नका. तिला आनंदीच ठेवा आणि ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण मुलीला दिल्याने कधीही तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. तर अशा प्रकारे आपण आपल्या परीने जमेल तेवढी मदत नक्की करा. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. तो चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.